बातमी आहे अजित पवार यांनी दिलेल्या आव्हानाची. वेषांतर करून दिल्लीला गेल्याचा आरोप खोटा असल्याचा दावा अजित पवार यांनी केला. माझ्यावर करण्यात आलेले आरोप सिद्ध झाल्यास राजकारण सोडेन, मात्र पुरावे न दिल्यास विरोधकांनी संन्यास घ्यावा असं आव्हानही अजित पवार यांनी संजय राऊतांसह सुप्रिया सुळेंना दिलंय.
आणि marathi लोक marathi नाटकांवर, रंगभूमीवर प्रेमही करतात. त्याच्यामुळे जे आपले नवे विष्णुदास आहेत बारामतीचे, विष्णुदास यासाठी म्हणावं लागेल, विष्णूचे 13वे अवतार दिल्लीत आहेत, त्याच्यामुळे विष्णुदास. आणि त्यांची जी आता नाट्यकला समोर आलेली आहे, अभिनय, या अभिनय कलेमधलं नेपथ्य, दिग्दर्शन, पडद्यामागची पटकथा हे सुद्धा आता हळूहळू बाहेर येईल.
अजित पवार वेश बदलून दिल्लीला जायचे, धादांत खोटं आहे. आणि खुशाल काही पण बडबडतात, कोण बहुरूपी म्हणतंय, कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय. म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे. धादांत बिनबुडाचे आरोप माझ्यावर हे जे काही करतायत याच्यामध्ये तसोबर देखील तथ्य नाही.
पुरावे द्या नाहीतर संन्यास घ्या असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भात सुप्रिया सुळे यांनी नेमकं काय म्हटलेलं होतं आपण पाहूया.
मग उद्या अजित पवारांनी असं केलं, उद्या कुठला तरी टेररिस्ट असं करेल, तो नाव बदलून येईल. ह्याची जबाबदारी कोण घेणार? It is a national security issue. Mumbai आणि दिल्ली एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे की अजित पवार वेश आणि नाव बदलून एअरलाईनचीही चौकशी झाली पाहिजे. एअरलाईननी कसं काय अलाव केलं ज्या माणसाला तुम्ही ओळखत नाही? आम्ही जेव्हा जातो तेव्हा एअरलाईननी सातत्याने आमचं कार्ड देतात, तुमचं नाही विचारत.
संसदेला आव्हान आहे, ते पाहावं, तपासावं आणि जे खरं असेल तर अजित पवार राजकारणात बाजूला जाईल, खरं नसेल तर ज्यांनी संसदेमध्ये कुठलाही पुरावा नसताना, कुठलाही काही खरी माहिती जाणून न घेता जे आरोप केलेले आहेत त्यांनी राजकारणात संन्यास घ्यावा.